प्रभू श्रीरामांचे भक्त होऊ शकतो. बघा, काय नव्हतं प्रभू श्रीरामांकडे, सगळं होतं. पण संपत्ती, पैसा, अडका, नोकर चाकर, एवढं मोठं राज्य, एवढं मोठं वैभव, आई वडील, नातेवाईक, भाऊ बहीण, सगळं सगळं होतं. अगदी भरभरून दिलेलं होतं देवाने त्यांना. पण त्यांनी सगळ्या गोष्टींचा त्याग केला. का? कशासाठी? फक्त आपल्या वडिलांच्या वचनासाठी, फक्त रघुवंशाला कलंक लागू नये यासाठी. त्यांनी वडिलांना किंतु परंतु शब्दानेही विचारला नाही. फक्त त्यांनी आपल्या वडिलांची आज्ञा पाळली आणि सरळ वनवासाला निघून गेले, सगळ्या गोष्टींचा त्याग करून. आणि त्यांच्यासोबत त्याग करणारे फक्त ते एकटेच नव्हते, त्यांच्यासोबत त्यांची पत्नी देखील होती, मा सीता माता. सीता माताकडे सुद्धा काय नव्हतं, एका राजाची पत्नी होती, एका राजाची लाडकी कन्या होती, त्यांच्या हाताखाली लागेल तेवढे नोकर चोकर होते, काय कमी नव्हतं त्यांना. आजकालची स्त्री जर राहिली असती तर ती म्हटली असती, तुमच्या वडिलांनी तुम्हाला सांगितलंय ना, तुम्हीच जा, तोपर्यंत मी माझ्या माहेरी निघून जाते, आले की मी परत येईल, हो की नाही? पण नाही, त्यांनी पतिव्रता धर्म पाळला. त्यासुद्धा वनवासात सगळ्या गोष्टींचा त्याग करून वनवासात निघून गेल्या. आपल्याला सगळ्यांना फक्त हे माहिती आहे की त्यांनी लक्ष्मण रेषा ओलांडली. पण का ओलांडली? कारण की कोणताही साधू, कोणतेही साधू जे आहेत ते आपल्या दारातून रिकाम्या हाती जाऊ नये, हे रघुवंशाची रीत आहे. आणि ही रघुवंशाची रीत पाळण्यासाठी त्यांनी त्या रघुवंशाला कलंक लागू नये म्हणून त्यांनी फक्त लक्ष्मण रेषा ओलांडली. बरं, गोष्ट इथे ह्या पण त्यागावर थांबत नाही, तर त्यांचे भाऊ लक्ष्मण त्यांच्यापेक्षा लहान होते, पण तरी देखील त्यांच्यासोबत तेही बायकोला न विचारता वनवासात निघून गेले. किती मोठा हा त्याग! काय गरज होती त्यांना? वनवास तर फक्त रामांना मिळाला होता ना, त्यांचा काय संबंध होता? तरी ते भावाच्या प्रेमापोटी गेले. आणि ह्या पण त्यागावर गोष्ट थांबत नाही, तर ज्यांच्यासाठी त्यांना वनवासात जावं लागलं, प्रभू श्रीरामांना वनवासात जावं लागलं, ते भरत, त्यांचे भाऊ, रामांचे भाऊ, की भरतांना राज्य मिळावं म्हणून रामांना वनवासात पाठवण्यात आलं. आणि त्याच भरतांनी राम जोपर्यंत परत येत नाही वनवासातून तोपर्यंत राज्यगादीवर बसले नाही. शेवटी त्यांनी रामांनाच राज्यगादीवर बसवलं. किती मोठा हा त्याग, किती मोठं हे प्रेम. आणि हाच त्याग आपल्याला आपल्या आयुष्यात उतरवायचा आहे.
तेव्हाच आपण रामांचे खरे भक्त होऊ शकतो. आणि राम हे फक्त आपल्या सनातन धर्माचे किंवा हिंदू धर्माचे नाही आहेत. भगवंत गीतेमध्ये सांगतात की देवाने प्रत्येक वेळी वेगवेगळे अवतार घेऊन वेगवेगळ्या पद्धतीने लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मग हे जे अल्ला आहे किंवा आपले ख्रिश्चन धर्माचे गुरु आहेत किंवा येशू किंवा आपले शीख धर्माचे गुरु आहेत गुरु नानकजी, भगवंताने असं सांगितलं आहे की बघा, प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीने समजावं लागतं, समजून सांगावं लागतं. एखादी जी गोष्ट असते ती प्रत्येक व्यक्तीला हे वेगवेगळ्या पद्धतीने समजून सांगावे लागते. मग भगवंतानी हे वेगवेगळे अवतार घेऊन वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने समजून सांगितलं आहे की भगवंत काय सांगतात, मनुष्य प्राण्याने कसं जगलं पाहिजे. मनुष्य प्राणी म्हणजे फक्त हिंदू किंवा मुस्लिम किंवा ख्रिश्चन किंवा शीख नाही, तर मनुष्य प्राणी म्हणजे ह्या अखंड जगामध्ये जेवढे स्त्री पुरुष आहेत ते सगळे प्राणी मात्र ते सगळे मनुष्य प्राणी आहेत आणि ते सगळे एकच आहे, एकाच भगवंताची लेकरं आहे. फक्त भगवंताने प्रत्येकाला वेगवेगळ्या दृष्टीने समजून सांगण्यासाठी वेगवेगळे अवतार घेतले आहेत. आणि म्हणून प्रभू श्रीराम हे सगळ्यांचेच आहे. प्रभू श्रीरामांचे विचार हे जर सगळ्यांनी फॉलो केले तर सगळे प्रभू श्रीरामांचे भक्त होऊ शकतात. मग जर आपल्याला प्रभू श्रीरामांचे खरं भक्त व्हायचं असेल तर आपल्याला क्रोध, लोभ, मोह या सगळ्या गोष्टींचा त्याग करावा लागेल आणि कर्तव्य, धर्म, शांती या गोष्टींचा अपनाव्या लागतील, या गोष्टींना फॉलो करावे लागेल. तेव्हाच आपण प्रभू श्रीरामांचे खरे भक्त होऊ शकतो. जय जय श्रीराम. प्रभू श्रीराम की जय. Thank you.